सत्संगतजी प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी. सत्संगतजी, आज आपण असा विषय घेतलेला आहे की मनाला शांत कसं करायचं, मनशांती कशी मिळवायची. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या धावपळीच्या युगामध्ये आपण बघतोय की अशा खूप साऱ्या गोष्टी घडून जातात की त्याच्यामुळे मन अशांत होतं. सहज सहज गोष्टी घडतात. कधीकधी घरामध्ये वादविवाद होतात, त्याच्यामुळे आपले मन अशांत होतं. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मनासारख्या गोष्टी घडल्या नाही म्हणून मन अशांत होतं. रस्त्यावर चालताना कोणी आपल्याला काहीतरी वेगळं बोललं म्हणून मन अशांत होतं. कधीकधी असं होतं की मुले खूप त्रास देतात म्हणून मन अशांत होतं. कधीकधी काय होतं तर कोणीच आपल्यावरती प्रेम करत नाही म्हणून मन अशांत होतं. कधीकधी असं होतं की मला काहीच सुख मिळत नाही, मला सर्वांचं करावं लागतं पण माझ्या आयुष्यामध्ये सुख नाही आहे, त्याच्यामुळे मन अशांत होत असतं. अशांत मन हे दुःखी असतं. अशांत मनामध्ये दुःखाची लहर असते. सर्वप्रथम आपण ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे की मन आपलं अशांत का होतं. मन अशांत होण्यापाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अज्ञान. कारण अज्ञान कशाला म्हटले की बघा, समजा एखादी स्त्री असेल, तिच्या आयुष्यामध्ये जर दुःख आहे, आता समजा दुःख कोणत्या गोष्टीचं आहे की बाबा ती त्या व्यक्तीला समजा तिच्या परिवारातले कोणीही साथ देत नसतील, हे तिचं दुःख आहे. परंतु ज्या व्यक्तीला ज्ञान असते ती व्यक्ती अशांत होऊ शकत नाही, ती व्यक्ती शांत राहील. तर शांत राहण्यासाठी सर्वप्रथम असणं गरजेचं आहे ते म्हणजे संपूर्ण ज्ञान. आता समजा ती महिला आहे, त्या महिलेला जेव्हा कळेल की माझ्या जीवनामध्ये जे पण काय घडत आहे ते माझे पूर्वजन्माचे संचित आहे, भले मी या जन्मामध्ये सुंदर कर्म करते परंतु माझ्या आयुष्यामध्ये आता जे पण काही घडत आहे त्याला मी सर्वस्वी जबाबदार आहे. मी पूर्वी कधीतरी कोणाला त्रास दिलेला असेल, आज त्याच व्यक्ती रिटर्न मला ह्या जन्मामध्ये त्रास देण्यासाठी माझ्यासमोर उभे आहेत आणि जे पण माझ्या बाबतीत घडते ते माझ्याच पूर्वजन्माचं मला फळ आहे. जे मी केले तेच मला मिळालेलं आहे. ज्यावेळी हा विचार पक्का होतो की जे मी दिले तेच मला मिळते, त्यात इतरांची कोणाचीही चूक नाही, चूक माझीच आहे. मला दुःख मिळते याचा अर्थ मी या जन्मात नाही तरी पूर्वजन्मामध्ये त्या त्या आत्म्यांना मी त्रास दिलेला आहे, म्हणून या जन्मामध्ये मला ते आत्मे त्रास देत आहेत. कोणी अपशब्द बोलत असतील, कोणी शारीरिक छळ करत असेल, कोणी साथ देत नसेल, कोणी सुख देत नसेल, कोणी नफरत करत असेल, ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी मी जबाबदार आहे.
तुम्हाला एक सत्य उदाहरण सांगते, त्याच्यातून तुम्हाला हे समजून येईल की आपल्या बाबतीत जे पण काही घडत असताना त्याला दुसरं कोणी जबाबदार नसतं, तर त्याला जबाबदार मी स्वतः आहे. तर ते एक उदाहरण असं आहे बघा की दोन मित्र असतात आणि त्या दोन मित्रांमध्ये इतकी छान मैत्री असते, खूप छान मैत्री असते आणि ते अगदी लहानाचे मोठे होतात दोघं आणि दोघे एकमेकांना विचारल्याशिवाय काही गोष्टी करायच्या नाहीत. एकदा काय झालं, त्यांनी ज्यावेळेस ते मोठे झाले त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं की आपण दोघांमध्ये आपला बिझनेस टाकूयात. तर त्यांनी काय केलं, बिझनेस सुरू केला. तर आता काय झालं, बिझनेसमध्ये नफा वगैरे त्यांना भरपूर मिळायला लागला आणि नफा मिळायला लागल्यानंतर ते दोघे जण मित्र अमेरिकेला गेले. अमेरिकेला गेल्यानंतर त्यांनी तिथेही खूप मोठा त्यांची बिझनेसमध्ये चांगली ओळख निर्माण झाली आणि त्यांना खूप सारा पैसा मिळायला लागला. आणि एक दिवस काय झालं, तर ते दोघे जण मित्र अमेरिकेतून पुन्हा आपल्या इंडियामध्ये येत होते. तर येत असताना काय झालं, त्यांनी खूप सारे पैसे जमा केले होते, येताना ते सोबत घेऊन येत होते. तर त्या दोन मित्रांच्यामध्ये असलेला एक जो मित्र होता त्या एका मित्राला दुसऱ्या मित्राबद्दल घृणा निर्माण झाली आणि त्याला असं वाटायला लागलं की हे पैसे जे आम्ही आता येताना घेऊन आलो आहोत ते जर समजा मलाच मिळाले सगळे तर मी किती मोठा श्रीमंत होईल. म्हणून तो काय करतो, त्या दुसऱ्याला ज्यावेळेस बोटीतून ते दोघंजण येत असतात त्यावेळेस त्या दुसऱ्याला बोटीतून ढकलून देतो खाली आणि ढकलून देऊन नंतरनं तो ते सगळे पैसे घेऊन घरी येतो आणि खूप सारे पैसे घेऊन आल्यामुळे घरातले पण खुश होतात. आणि तो सांगतो मित्राचं काय झालं तर तो कुठे गायब झाला आहे काय कळालंच नाही म्हणतो, असं तसं बोलत असतो. घरी आल्यानंतर पैसे पण भरपूर येतात. मोठा श्रीमंत व्यक्ती होता तो आणि श्रीमंत व्यक्ती झाल्यानंतर त्यांनी बघितलं ना, इतकी छान मैत्री होती, जीवाभावाची मैत्री होती, पण फक्त लोभापायी त्यांनी त्याच्या मित्राचा बळी घेतला आणि ते पैसे घेऊन तो घरी आला. थोड्या दिवसांनी काय झालं, काही काळानंतर असं झालं की ते जे जो मित्र जिवंत होता, ज्याने ते पैसे त्याच्याजवळ स्वतःच्या जवळ तिथे पैसे ठेवले होते आणि मोठा व्यक्ती झाला होता, तो वयस्कर झाला. वयस्कर झाला म्हणजे त्याचं वय ज्यावेळेस मोठं झालं म्हणजे वृद्ध झाला. वृद्ध झाल्यानंतर काय झालं तर त्यांच्या मुलाच्या पोटी एक मुलगा जन्माला आला. तर तो मुलगा हा जन्मताच मतिमंद होता आणि त्याच्यावरती त्यांनी खूप सारे पैसे खर्च केले, खूप सारे पैसे खर्च केले, तरीसुद्धा त्यांना त्या मुलावरती काहीच उपाय होत नव्हता आणि दुसरं मूलही त्यांना होत नव्हतं. एकच मूल झालं होतं, ते पण असं त्याच्यावरती खूप सारा त्यांना खर्च करायला लागला होता, खूप सारा खर्च केला त्यांनी. शेवटी ते थकून एका चांगले एक हिप्नोथेरपिस्ट होते, त्यांच्याकडे ते गेले. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस त्यांना विचारलं की असं असं माझ्या आयुष्यामध्ये घडतंय, त्याला म्हणजे माझ्याकडं तर काय मला उपाय काही सापडत नाही, तुमच्याकडे काय उपाय सापडत असेल तर सांगा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं हिप्नोथेरपी करून बघा, काय तुमचं चुकलं आहे का, काय कर्म चुकलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. तर हिप्नोथेरपी केल्यानंतर असं हे पूर्वजन्मामध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टी, जे मी आता तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगितली, ती पूर्वजन्मामध्ये घडली होती. पूर्वजन्मामध्ये म्हणजे त्याच जन्मामध्ये घडली होती, पण तो त्या हिप्नोथेरपीमध्ये त्यांना असे दिसले की तो जो लहान मुलगा त्यांच्या घरामध्ये जो मतिमंद म्हणून जन्माला आला होता तो त्यांचा मित्र होता. त्याचा मित्र म्हणजे जो वृद्ध व्यक्ती होती की ज्याने लुटलं होतं त्यांच्या मित्राला, तो मित्रच त्याच्या पोटी जन्माला आला होता, एक मतिमंद व्यक्ती म्हणून जन्माला आलेला. कारण कुठेतरी त्याला ज्यावेळेस त्या ठिकाणी त्याला ते म्हणजे पाण्यामध्ये ढकलून ज्यावेळेस ते म्हणजे शरीर सोडलं होतं, शरीर सोडल्यानंतरनं ज्यावेळेस त्यांनी ती इच्छा व्यक्त केली होती की मी ह्याचा पूर्ण पैसा वसूल करून घेणार, आणि मग त्याच्यानंतर काय झालं होतं की ती व्यक्ती त्या ठिकाणी मतिमंद म्हणून जन्माला आलेली, त्याच्यावरती प्रचंड पैसा खर्च झालेला. म्हणजे जेवढे पैसे त्या व्यक्तीला देणं होतं तेवढे सगळे पैसे त्यांचे त्या मुलावरती खर्च झाले होते. आणि नंतरनं ते मुलगं जगलं पण नाही, ते मुलगं एक्सपायर झालं. म्हणजे फक्त तेवढा हिसाब किताब पूर्ण करण्यासाठी त्या घरामध्ये जन्म घेतला आणि मतिमंद म्हणून जन्माला आले, त्यांना पूर्ण सगळे पैसे फेडून घेतले, सगळे खर्च झाले त्या मुलावरती. आणि नंतरनं पुन्हा काय झालं, ते मुलगं शरीर सोडून पण गेलं. नंतरनं काय होणार होतं, त्याचं मन शांत झालं असेल ना, आता त्याचा हिसाब किताब चुकतो झाला, नंतरनं त्याला पुन्हा चांगला जन्म मिळाला. पण नंतरनं दुसऱ्या ठिकाणी तो मुलगा म्हणजे तो व्यक्ती जन्माला आला, कारण त्याला शरीर वगैरे छान भेटलं होतं. पण त्यावेळेस ना त्याचं कर्म खराब नव्हतं ना, त्याचं कर्म चांगलंच होतं ना, त्याच्यामुळे फक्त त्याचा हिसाब किताब चुकतो होण्यासाठी त्यांच्या घरात जन्म घेतला. सगळा पैसा वसूल झाल्यानंतरच ते त्या मुलाने शरीर सोडलं. मग त्यावेळेस त्यांना कळालं की आपण जो पैसा चुकीच्या मार्गाने आपल्या घरामध्ये आपण घेऊन आलो होतो तो पैसा चुकीच्याच मार्गाने जाणार होता, तो चांगल्या मार्गाने जाणार नव्हता. म्हणून पैसा पण आपल्या आयुष्यामध्ये आपण कमवायचा आहे ना, तो कधीही पापकर्माने कमवायचा नाही, चुकीच्या मार्गाने कमवायचा नाही, चांगल्याच मार्गाने पैसा कमवायचा. कारण चांगल्या मार्गाने आलेला पैसा हा चांगल्याच मार्गाने जातो, वाईट मार्गाने आलेला पैसा वाईट मार्गानेच जात असतो.
तर साध संगतजी, या उदाहरणातून मला हेच सांगायचं आहे की आपण जे पण काही आता भोगत आहोत, आपल्या आयुष्यामध्ये जे पण काही आता सुरू आहे त्याला जबाबदार केवळ मीच आहे आणि हे आहे सत्यज्ञान. जेव्हा या सत्यज्ञानाचा आपल्याला उलगडा होतो त्यावेळी आपलं मन लगेच शांत होतं. लगेच आपल्या मनामध्ये जे असंख्य प्रश्न सुरू असतात ना, माझ्याच बाबतीत हे असं का घडतंय, या मी कुठे काय चुकले का, माझ्या बाबतीतच हे असं घडतंय, मलाच का असं भोगावं लागते, मी तर काय आतापर्यंत वाईट कर्म केलं नाही, असे अनेक प्रश्न असतात आपले. मग ह्या अनेक प्रश्नांचं उत्तर एकच आहे की माझ्या बाबतीत जे पण काही घडतंय ना त्याला जबाबदार केवळ मी आणि मीच आहे. मग आता भले मला पूर्वजन्माचं आठवत नसेल पण आपण नक्कीच ते केलेलं आहे, त्याचं फळ आपण भोगतोय. मग आता आपल्याला काय करायचं आहे, आता चांगल्या कर्माचं बीज रोवायचं आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे बघा की आपल्या अशांत मनाला शांत करण्यासाठी पहिलं आहे ज्ञान आणि दुसरं आहे परमात्म्याचं स्मरण, ज्याला आपण म्हणतो नामस्मरण, परमात्म्याची आठवण करणं. ज्यावेळी आपण परमात्म्याची आठवण करतो त्यावेळी तो परमात्मा शांतीचा सागर आहे आणि त्या शांतीच्या सागरातून आपल्याला काय मिळणार आहे, शांतीच मिळणार आहे. हे बघा, वैज्ञानिकांनी सुद्धा सिद्ध केले की आपण ज्याची आठवण करतो त्याच्याशी कनेक्ट होतं. मग जो शांतीचा सागर आहे, ज्याच्याकडे अफाट शांती आहे, अफाट शांतीचा सागर आहे, अफाट शक्ती आहे, असा तो परमात्मा आहे, निराकार परमात्मा. त्याची जर आपण आठवण केली तर त्याच्यामध्ये असलेला सर्वात मोठा गुण म्हणजे शांती हा आपल्यामध्ये यायला सुरुवात होते. परमात्म्याची आपण आठवण करायची आहे. परमात्म्याची आठवण केली ना की आपल्यामध्ये असलेले अवगुण सगळे नाहीसे व्हायला सुरुवात होतात आणि अवगुण नाहीसे झाले की मन आपलं शांत व्हायला सुरुवात होतं. मग मनाला शांत करण्यासाठी या दोन गोष्टी पुरेशा आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या कर्माचं ज्ञान असणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण परमात्म्याची आठवण करायची आहे. परमात्म्याची आठवण करून आपण आपल्यामध्ये शांतीची लहर जागृत करू शकतो. आजचा हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी याच ठिकाणी थांबते. सातसंगतजी, प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी.